नमस्कार मित्रांनो, मी doctor Rajkumar, career making guidance. माझ्या सबस्क्रायबर्स आणि माझे व्ह्युअर्स ह्या सर्व घरामध्ये माझा व्हिडिओ पाहतात आणि माझ्यामधली जी प्रेरणादायी गोष्ट आहे ती प्रत्येकापर्यंत पोहोचते, त्याचे मला आनंद वाटतोय. बऱ्याच वेळा government, private, semi government M B B S मिळत नाही आणि अगदी काटावरती त्याच्या घरामध्ये तगबग चालू होते. त्यावेळेस पुढे समोर प्रश्न येतो की आम्ही बी डी एस करावं का बी एम एस करावं. आजचा विषय फार महत्वाचा आहे मित्रांनो. खूप जणांच्या घरामध्ये मला माहित आहे महाराष्ट्रातले दोन लाख आठ हजार विद्यार्थी बसले आणि त्यामधले फक्त पहिल्या एक लाख विद्यार्थ्यामध्ये साडेआठ आठ साडेआठ हजार विद्यार्थी आहेत. म्हणजे पहिल्या एक लाखाच्या पुढचे जे रँक असणारे जे सर्व विद्यार्थी महाराष्ट्रातले आहेत, ऑल इंडिया रँक एक लाखाच्या पुढचे जे विद्यार्थी आहेत त्यांना एमबीबीएस आपल्याला प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंटमध्ये मिळणार नाही. मग काय करू डॉक्टर, तीन वेळा झालं, आता माझा मुलगा नाही करू शकत, आता परत रिपीटला जाता येणार नाही, किती वेळा रिपीट करायचं, हे सगळे प्रश्न अगदी आ वासून सगळ्यासमोर उभा आहेत. आणि या सगळ्या माझ्या पालकांना मला आजचा हा खूप मोलाचा सल्ला दिलेला आहे, देणार आहे. मित्रांनो, मला माहित आहे की तुमच्या मुलानं जो दोन वर्षामध्ये जो प्रयत्न केला किंवा रिपीट केला असेल तर तीन, साडेतीन, चार वर्षामध्ये जो प्रयत्न केलाय तो खूप चांगला प्रयत्न केलाय. चारशे चाळीस मार्क पडले, चारशे दहा मार्क पडले. तुमचा मुलगा साडेसहाशेच्या मुलापेक्षा निश्चित कमी नाही. मी तुम्हाला हजार वेळा सांगतो, हे बघा, एक दोन चार पाच प्रश्नांना तुमच्या आयुष्यभरामध्ये बदल नाही घडू शकणार. नाही, तुमच्यामधली प्रेरणा कमी होऊ देऊ नका, जोशपूर्ण राहा, आपल्या जीवनाकडे पॉझिटिव्ह विचारानं करा. आपल्या मुलाला मार्क कमी पडले दुःखी बनवू नका, त्याचं काम संपलंय, आज काम तुमचं चालू झालंय. जोपर्यंत दोन अडीच वर्ष रात्रंदिवस माझ्या मुलाला मी सांगत होतो अभ्यास कर, भरपूर मार्क्स मिळव, एवढे मार्क्स स्कोर झाला, एवढा झाला पाहिजे, एवढा झाला पाहिजे. अरे जेवढा प्रयत्न केलाय त्याने केलाय. तीन तासाच्या वन डे मॅच मध्ये काहीतरी गडबड झाली, ही सगळ्याकडूनच साडेपाचशे सहाशेचा स्कोर होईल अशी अपेक्षा ठेवणे गैर आहे. परंतु पालकांनो आणि माझ्यासारख्या सदविचारी आपल्या सर्व गुरुजनांनो मी असं म्हणेन की तुमच्या मुलानं जो प्रयत्न केलाय तो खूप छान प्रयत्न केलाय. आता मी काय सल्ला देऊ, तर माझा सल्ला ऐकावा. म्हणजे जगातल्या कुठल्याही चांगल्या व्यक्तीचा सल्ला ऐका तुम्ही, शेजारच्या निगेटिव्ह माणसाचा विचार सल्ला ऐकू नका. मी बीडीएस करू का बीएमएस करू, खूप महत्वपूर्ण महत्वपूर्ण प्रश्न आहे. ज्यांना आपल्या कॅटेगरीनुसार गव्हर्नमेंट बीडीएस मिळत असेल, चार कॉलेजेस महाराष्ट्रात आहे, मी तुम्हाला दिलेच पाठीमागे, महाराष्ट्रामध्ये फक्त चार कॉलेजेस आहेत ज्यांना अफोर्डेबल फी नसेल प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजची, त्यांनी अवश्य बीडीएस करा, दुसरं काही करू नका, पण फक्त गव्हर्नमेंटमध्ये करा.
गव्हर्नमेंटमध्ये जर बीडीएस केलं तर तुम्हाला खूप साऱ्या संधी आहेत. हे बघा, मला विचारलं तुम्ही, मी शंभर टक्के योग्य सल्ला देईन. जगातल्या इतर व्यक्तींना विचारायला गेला तर ते निगेटिव्ह पॉझिटिव्ह सगळे व्ह्यू कसे देतील मला माहित नाही. तुम्ही तुमच्या शहरात जावा, शहरातल्या टॉप मोस्ट पाच बीडीएस डॉक्टरांना भेटून या, त्यांच्याकडे बाहेर बसलेली गर्दी घ्या. तो इमर्जन्सी नाहीये, हे हँड स्किलचं काम आहे. ज्याच्याकडे काम करण्याची शक्ती राहणार आहे, मी काम करेल आणि माझं करिअर करण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न काय. बीडीएस ही स्किनची स्पेशालिटी डिव्हिजन आहे, त्यामुळे स्पेशालिटी डिव्हिजनमध्ये मला करिअर करायचं झालं तर माझं स्वतःचं हँड स्किल पाहिजे आणि हे हँड स्किल मी डेव्हलप करेन. आणि हे हँड स्किल डेव्हलप करायचं असेल तर आपण शंभर टक्के गव्हर्नमेंट बीडीएस मध्ये जा, काही काळजी करू नका. बर ठीक आहे, मला गव्हर्नमेंट बी बीडीएस मिळत नसेल तर प्रायव्हेट बीडीएस मध्ये जाऊ का? हे बघा, मी कुठेही जाऊ नका असा न सांगणारा माणूस आहे, म्हणजे त्यामुळे कुठे जायचं ते तुम्ही ठरवा. पण मात्र प्रायव्हेट बीडीएस मध्ये जाण्यापेक्षा तुम्ही गव्हर्नमेंट बीएमएस मध्ये जा. बीएमएस हे मोठी डिग्री आहे, सरकारी नोकरी आहे. शंभर टक्के जोपर्यंत महाराष्ट्र देशाचे पंतप्रधान मोदीजी आहेत तोपर्यंत बीएमएस डॉक्टरांचा निश्चितच उपयोग होणार आहे. माझ्यामध्ये स्किल आहे, माझ्या मुलाने एवढा अभ्यास केला आणि माझ्या मुलगाला मी करून देईल, त्यांच्यासाठी बीएमएस ही डिग्री एक संजीवनी आहे. तुम्ही शंभर टक्के गव्हर्नमेंटमध्ये बीएमएस करा. त्याच्यामध्ये काही अडचण वाटली तर तुम्ही अवश्य मला संपर्क करा. आमचा पेड काउन्सिलिंगचा प्रोग्राम आहे, आम्ही तुम्हाला अवश्य सल्ला देऊ. थोडेफार दोन पाच हजार रुपये आम्ही तुम्हाला जरी चार्ज करत असलो तर तुम्हाला योग्य सल्ला देईल. आयुष्याच्या मेन टर्नवरती येऊन बसलाय, आयुष्याच्या टर्निंग पॉइंटवरती येऊन बसलाय. माझी पिढी कुठे टर्न घेणार आहे याच्यावर विचार करणारी गोष्ट आहे. काही निगेटिव्ह पालक असतात, त्यांनी शंभर टक्के हे व्हिडिओ पहा. मित्रांनो, तुमच्या मुलाने मला माहित आहे जो अभ्यास केलाय त्याचं तुम्ही स्वागत करा. आज तुमची वेळ आले, त्यानं तीन वर्ष अभ्यास केला, आज तुमची वेळ आहे, तुम्ही त्याचं स्वागत करा आणि राहिलेलं काम तुम्ही पूर्ण करा. माझ्या मुलाला तीनशे पेक्षा खाली स्कोर, तीनशे चाळीस पेक्षा ज्यांचा स्कोर खाली येणार आहे ओपन कॅटेगरीचा किंवा इतर सर्व कॅटेगरीला तीनशे वीसच्या खाली असेल तर महाराष्ट्रामध्ये बीएमएस मिळणार नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. मी वाट पाहीन, मी तिकडे जाईन, ही करीन ते करेन, बघू नका. फार तर मला सल्ला विचारा, मला तुम्ही अवश्य व्हॉट्सअपवरती विचारा. तुम्हाला मी बीएमएस साठी महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामधली जी काही मॅनेजमेंट कोटा आहे त्या कोट्यामध्ये कसं कसं आणि कमी कमी कसे मध्ये बसवता येते हे मी प्रयत्न करेन. परंतु परंतु तुम्ही जर रिपीट करणार नसाल तर बीएमएस अवश्य करा. मी परदेशात एमबीबीएस करू का डॉक्टर, असा मला प्रश्न येतो. मित्रांनो, परदेशात एमबीबीएस करण्याबद्दल माझं काहीही दुमत नाही, परंतु अशा प्रकारच्या अननॅचरल गोष्टीमध्ये आपण कशाला जायचं, कशासाठी? आपल्याला बीएमएस मिळतंय ना, अरे अवेलेबल आहे आता सध्या. कधी काळी तीन चार लाख रुपये भरून एमबीबीएस डिग्री मिळत होती, दोन चार दहा दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेस सुद्धा पालक अशाच विचार करत होते की नको, पाच लाख रुपये जास्त आहे. आज नव्वद लाख रुपये भरून सुद्धा मला माझ्या मुलाला एमबीबीएस करायची इच्छा इच्छा आहे असे म्हणणारे कितीतरी पालक मला भेटतात. काळ बदलतो, परंतु आलेली संधी पुन्हा येत नाही. दोन प्रकारच्या संधी असतात, एक सुसंधी आणि एक दूरसंधी. आपल्या दरवाजावरती जे ठोठावतं आणि एकदा ठोठावून निघून जातं, दोनदा ठोठावून जाते, ती सुसंधी असते. आणि आयुष्यभराची जी बदनसीबी असते ना मित्रांनो, ती आपला दरवाजा दरवाजा उघडेपर्यंत खटखटत असते. त्यामुळे जे दूरसंधी आहे ती शोधायला शोधा. आपल्या आयुष्याच्या दरवाजाच्या, आपल्या घराच्या दरवाजाच्या बाहेर येणारा जो माणूस दूरसंधी घेऊन येणारा असेल तो आपला दरवाजा उघडेपर्यंत तो खटखटत असतो. पण सुसंधी मात्र तशी नाही बाबांनो. एकदा दोनदा खटखट दरवाजावर करेल आणि निघून जाईल. ह्याचा तुम्ही विचार करा, अवश्य दरवाजा करा, स्वागत करा, त्याला मिठी मारा. फार सध्याचं जग म्हणजे खूप कॉम्पिटिशनचं जग आहे आणि या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये तुमच्या मुलाला सपोर्ट कोण करणार रे बाबांनो? तुम्ही पालकांनी नाही केली, माझ्यासारख्या मेडिकल मेंटॉर तळमळीनं नाही मदत केली तर या जगात कुणीही कुणाचं नाही. शंभर टक्के तुम्ही बीएमएस ला जा. पहिल्यांदा बीडीएस गव्हर्नमेंट मिळते का बघा, त्यानंतर ते हँड स्किलचं आहे, बीडीएस हे हँड स्किलचं आहे. तुम्हाला ज्यांना स्किल आहे महा आपल्या आपल्या शहरामध्ये जावा. हे एक होमवर्क सांगतो, घरी बसून काही करू नका, फोनवर सगळं होत नसतं, प्रत्यक्ष वर्क करा, प्रॅक्टिकल फार महत्वाचं आहे. तुम्ही पाच डेंटिस्ट टॉपच्या भेटा, त्यांची काय अवस्था आहे ती त्यांची मुलाखत घ्या, त्यांना भेटा आणि सांगा, आणि त्यावेळेस निर्णय घ्या की तुम्ही गव्हर्नमेंट बीडीएस चार कॉलेजेसचे महाराष्ट्रातले तिकडे ऍडमिशन अवश्य घ्या. त्यानंतर दुसरा होमवर्क, महाराष्ट्र आपल्या शहरामध्येच कुठंही जाऊ नका, आपली गाडी काढा, आपल्या आपल्या शहरातल्या टॉपच्या पाच बीएमएस डॉक्टरांना जाऊन भेटा, त्यांचा सल्ला विचारा, त्यांचे बिल्डिंग बघा, त्यांचं सक्सेस बघा, त्यांचा परिश्रम बघा आणि त्याच मार्गावर जाईल या विचारानं मी जावा. आणि शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो, तुम्ही बीएमएस करा, गव्हर्नमेंटमध्ये करा, बीएमएस करा, गव्हर्नमेंटमध्ये करा. आणि नंतरची एक संधी असे येते की मी बीएमएस पण गव्हर्नमेंटमध्ये केला, बीएमएस बीएमएस गव्हर्नमेंटमध्ये करू का एमबीबीएस गव्हर्नमेंटमध्ये, गव्हर्नमेंट बीएमएस करू गव्हर्नमेंटमध्ये का गव्हर्नमेंटमध्ये बीडीएस करू? तर मित्रांनो बीडीएस गव्हर्नमेंटमध्ये करा. बरं तेही मिळत नसेल तर बीएमएस गव्हर्नमेंटमध्ये करा. आता त्यापुढचा प्रश्न येतो की मी बीडीएस प्रायव्हेटमध्ये करू का गव्हर्नमेंटमध्ये बीएमएस करू? गव्हर्नमेंटमध्ये बीएमएस करा.
नंतरचा प्रश्न माझ्यासमोर येतो, सगळ्यांनी विचारलाय ते, प्रायव्हेटमध्ये बीडीएस करू का प्रायव्हेटमध्ये बीएएमएस करू? शंभर टक्के बीडीएस करू नका, शंभर टक्के बीएमएस करा प्रायव्हेटमध्ये सुद्धा. हे बघा, आता रिपीट करणं शक्य नाही. माझा मुलगा आता दमलाय, त्याला सपोर्ट द्यायला प्रयत्न करा. तुमच्या मुलांच्या मनामध्ये काय जे काहूर माचलंय ते कधीतरी वाचायला शिका. तुम्ही इतर सगळ्या आयुष्यभरात सगळ्यांच्या जगामध्ये फिरता, त्यावेळेस कॉन्फिडन्स विरहित असणारा माणूस जगामध्ये काही घडवू शकत नाही. त्यामुळे माझ्या मुलामध्ये जी काही कॉन्फिडन्स आहे ते मी नाही जपला तर जगातला कोण जपणार आहे रे बाबांनो? तर पालकांना माझी एक मनापासूनची तळमळीची इच्छा आहे की त्याच्या विचाराशी जरा सहमत व्हा. तुम्हाला जे वाटतंय ते बघा आणि बीएमएस सुद्धा प्रायव्हेटमध्ये या. त्याही पेक्षा कमी मार्क पडतायत तर मी काय करू? तीनशे चाळीस पन्नासला ह्या वर्षी गव्हर्नमेंटचं प्रायव्हेटचं जनरलचं कट ऑफ येणार आहे, मला माहिती आहे. ज्याचे तीनशेच्या दरम्यान कोणत्याही कॅटेगरीला मिळणार नाही, मला माहिती आहे बीएमएस प्रायव्हेट सुद्धा महाराष्ट्रामध्ये. अशा लोकांनी शंभर टक्के जावा, माझ्याकडे या, मी तुम्हाला मॅनेजमेंटचं सीट करून देतो. कर्नाटकामध्ये चांगल्या चांगल्या कॉलेजच्या टॉपमध्ये येऊन सांगतो. आमच्या व्हॉट्सअपवरती तुम्ही अवश्य तुम्ही प्रश्न विचारा. तर मित्रांनो, एक लक्षात ठेवा की तुमच्या मुलाला तुम्ही वाचायला शिका, वाचायला शिका. ती आपली पिढी आहे, आपली पिढी आहे. त्याला काय घडवायचं झालं, त्याला काही सपोर्ट करायचं झालं तर कोण करणार? तो माझ्यासारखी माणसं सोडून दिली काही तर जगामध्ये निगेटिव्हिटी भरपूर पसरली आहे. शंभर टक्के विचार करा, बीएमएस जर प्रायव्हेटमध्ये मिळत असेल आणि बीडीएस जर प्रायव्हेटमध्ये मिळत असेल तर तुम्ही पहिला सल्ला बीएमएस कडे जावा. कर्नाटकमध्ये असेल तरीही जावा. कॉलेज चांगला आहे का? शंभर टक्के चांगला आहे. ते तुमचं काम नाही. जे काम चांगलं कॉलेज आहे, जिथं विद्या पेशंट नाहीत काय आहेत हे सगळं बघणारी त्यांची कमिटी ठरवेल, तुम्ही कोण ठरवणार नाही. त्यामुळं एक निर्णय आहे तुमच्याकडे, मी बीएमएस करू का बीडीएस करू? हा ज्यावेळेस प्रश्न तुमच्या समोर येतो त्यावेळेस अवश्य गव्हर्नमेंटमध्ये बीडीएस करा. तेही मिळत नसेल तर गव्हर्नमेंटमध्ये बीएमएस करा आणि तेही मिळत नसेल तर प्रायव्हेटमध्ये बीएमएस करा. आणि तेही प्रायव्हेटमधलं जर बजेट आपल्या महाराष्ट्रामध्ये जर जास्त आहे असं आपल्याला वाटत असेल तर प्रायव्हेटमधलं बीएमएस करा. बीडीएसच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर थोडंसं निगेटिव्ह नाही, प्रायव्हेटमध्ये बीडीएस करण्यापेक्षा प्रायव्हेटमध्ये बीएमएस करा. एवढंच नव्हे तर बीडीएस हे काय आहे ते तुम्हाला सांगायचं मित्रांनो, ती स्पेशालिटी डिव्हिजन आहे. पहिल्या दिवसापासून तुम्हाला तिकडे स्पेशल पेशंट येतात. तुम्ही तिकडे मेडिसिनवर नाही, हँड स्किल आहे, काम करण्याची गोष्ट आहे. निश्चित तुमच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या भारत देशातल्या तमाम एकशे पस्तीस कोटी लोकांच्या आयुष्यभरामध्ये निश्चित एकदा तरी दाताचा प्रॉब्लेम येतोय. माणूस जन्माला आला की दात आला आणि दाताचे प्रॉब्लेम काही ना काही असतात. त्यामुळे आपल्या गावाचा सर्वे करा. आपण त्याच्यासाठी काही थोडंसं आपण जागा घेऊ शकतो का, आपली कॅपॅसिटी तेवढी आहे का, किंवा त्याच्यामध्ये काही सर्जिकल मटेरियल आहे ह्याच्यासाठीचा बजेटचं लक्षात ठेवा. आणि जर समजा ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडत असेल आणि मी करू शकत असेल माझ्या पाल्यासाठी, मी खूप चांगलं ना विद्यार्थ्यांनी काय करावं म्हणून, पण पालकांनी काय करावं कोणी सांगितलं नसेल, म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि जे मुलांच्या मनातली खदखद आहे मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा मी या माध्यमातून प्रयत्न करतोय. ह्याच्यातून दुसरा कोणत्याही प्रकारचा उद्देश नाही. मित्रांनो, बी एम एस किंवा बी डी एस कोणतं घ्यावं हे तुम्ही स्वतः ठरवा, मी सांगू नये. तुमच्या सिच्युएशनवर अवलंबून प्रत्येक डिसिजन हे आपल्या आयुष्याच्या वाटेवर येणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टीच्या आणि अनुभवाच्या आधारावर घ्यायचा असतो. मी सांगेन इथं बसून, कदाचित ते तुमच्यासाठी योग्य असेल किंवा नसेल, परंतु तुम्ही स्वतः त्यावरती विचार करा. मला माहित आहे की तुम्ही माझ्यापेक्षा बेस्ट जज आहे, माझ्यापेक्षा जज जगातला बेस्ट कोणता नाही. फक्त सहज सद वेग बुद्धी जागृत करा. माझे पैसे जातात असे काही कंजूस पालक मी पाहिले, माझे पैसे जातात म्हणून निगेटिव्ह विचार करायला लागतात. अशा निगेटिव्ह पालकांनो एवढी संधी आयुष्यभरात पुन्हा नाही मिळणार. शंभर टक्के विचार करा. आपल्या पालकासाठी, पाल्यासाठी जर आपलं चांगलं विचार, आपला पैसा उपयोगी येत नसेल तर काय करणार त्या गोष्टीचं? बघा, मला जेवढं सांगता येईल, तुमच्यामध्ये खचाखचा कॉन्फिडन्स भरता येईल तेवढा भरण्याचा मी प्रयत्न केलाय. आणि काय करायचं ते तुम्ही डिसिजन घ्या. आणि काय अडचण वाटली तर इलेव्हन्थ आवरला ऑलवेज विथ you, me doctor Rajkumar Adkar, career making guidance, Madha, Solapur. माझ्यामधली प्रेरणा प्रत्येक पालकापर्यंत, पाल्यापर्यंत जावी एवढा प्रामाणिक हेतू. जय हिंद, जय महाराष्ट्र.